नमस्कार, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. जळगाव जिल्ह्यातील फैजपूर या गावी होळीच्या दिवसापासून 8 दिवसपर्यंत खंडोबाची जत्रा असते. जत्रेपेक्षा यात्रा वेगळी असते. जत्रा आणि यात्रा ही दोन सारखी वाटणारी शब्दे आहेत. जत्रा हा शब्द जमाव या शब्दाशी संबंधित आहे, म्हणजे एकाच देवस्थानावर सगळ्यांनी जमणे, दर्शन घेणे आणि खरेदी विक्री करणे. यात्रा म्हणजे भौगोलिकदृष्ट्या दूरदूर असलेल्या देवस्थानांना भेटी देत देत फिरणे आणि खरेदी करणे याला यात्रा म्हणतात. बऱ्याचशा यात्रा कंपनींची नावं तुम्ही ऐकलेली असतीलच. फैजपूरच्या जत्रेचं हे खंडोबा देवस्थानाचं मेन गेट आहे. इथून आत गेल्याबरोबर आपल्याला रेवड्यांची दुकाने लागतात. रेवड्यांची बरीचशी 4-5 दुकाने आहेत आणि इथे ताजी रेवडी तयार करतात. गुळाचा पाक बनवतात, त्यामध्ये बेसनपीठ, मैदा आदी घालून छान रेवडी तयार करतात. ही रेवडी अतिशय चविष्ट असते आणि तीळ वगैरे लावून खूपच सुरेख असते. साधारण 30 रुपये 40 रुपये पाव असे याचे रेट असतात. होळीच्या दिवशी या जत्रेचा पहिला दिवस असतो. होळीच्या दिवशी आणि 2-3 दिवस प्रचंड गर्दी असते, अगदी चालणेसुद्धा मुश्किल होते. मेन गेटपासून सरळ आतमध्ये खंडोबाचे मंदिर आहे. त्याच्या आधीच बरीचशी दुकाने लागलेली आहेत. जत्रेमध्ये फक्त हिंदू लोकच नाही तर इतर जातीय म्हणजेच मुस्लिम आणि इतर समाजाची सुद्धा दुकाने आहेत. प्रचंड लाखो रुपयांची इथे उलाढाल रोज होते. हरेक मालांची दुकाने जास्त आहेत. प्रत्येक वस्तू 10 रुपयापासून ते 60 रुपयापर्यंत अशा पाट्या लागलेल्या असतात. भांड्यांच्या दुकानात आपण आलो आहोत बघा, तर इथे हा वेगळ्या पद्धतीचा चमचा, जरा नवीन प्रकारची डिझाईन दिसली. एक शिरा वाढायचा चमचा आहे आणि हा एक चमचा आहे, हा बघा थोडासा वेगळा आहे. सर्व प्रकारचं स्टीलचं साहित्य इथे वाजवी दरात उपलब्ध आहे. माझे आजोबा नेहमी म्हणायचे की जत्रेमध्ये 3 प्रकारचे लोक येतात, हौसे, नवसे आणि गवसे. हौसे म्हणजे एन्जॉय करणारी मुलं, ज्यांना नुसतं फिरायचं आहे. कुठल्या देवाची जत्रा हे महत्त्वाचं नसतं, तर फक्त मज्जा हे एक टार्गेट ठेवून हे लोकं येत असतात. सहसा हौसे या गटामध्ये सगळेच लोकं असतात, पण त्यातल्या त्यात तरुणाई ही फक्त हौसे गटातलीच असते, म्हणजे फक्त एन्जॉय करण्यासाठीच हे येत असतात. आणि यातल्या तरुण मुली गळ्यातलं, हातातलं, कानातलं, नाकातलं हे सर्व पाहत फिरत असतात. खरी खरेदी असते मुलींची आणि बायकांचीच.
नवरे लोक एकतर बाजूला उभे राहतात किंवा मग हातात त्यांच्या पिशव्या तरी असतात किंवा मुलांना तरी सांभाळत असतात आणि बायका दुकानांजवळ जाऊन खरेदी करत असतात. हे पण तितकंच खरं आहे की जत्रेमध्ये फिरल्यामुळे मन ताजंतवानं होतं, ताणतणाव कमी होतो, चिंता कमी होतात आणि मनाला जरा आराम मिळतो. केळीच्या पानांच्या ह्या प्लेट्स खूप सुंदर आकर्षक दिसत आहेत आणि बायका ह्या खूप खरेदी करतात. बघा, या मुलांना आवडला आहे कप आणि हा मुलगा विचारतोय की कॉफीचा कप आहे का? नवसे प्रकारचे लोक हे खंडोबा देवाला मानणारे असतात आणि काही काहींचं कुलदैवत खंडोबा हे असतं, ते स्पेशल दर्शनासाठी इथे येतात. इथे येऊन नारळ नक्की विकत घेतात, नारळ फोडतात, प्रसाद वाटतात आणि प्रसाद घरीसुद्धा घेऊन जातात. खंडोबाचं दर्शन नक्की घेतात. इथे खंडोबासाठी पूजा साहित्य आणि नारळ उपलब्ध आहे. नारळ आणि पूजा साहित्याची किंमत 40 ते 50 रुपये रेट आहे. मंदिराचे विश्वस्त श्री पुरुषोत्तम दासजी महाराज आहेत. भाविक लोक इथे नारळ फोडतात, परंतु नारळातील अमृतासमान पाणी तर सगळं वायाच जातं आणि परिसरात पाणीच पाणी आणि चिखल तयार होतो. मंदिराच्या गेटवर, बाहेर आणि आतमध्ये सगळीकडे पोलिसांचा बंदोबस्त आहे. मंदिराच्या आतमध्ये लांबलचक लाईन लागलेली आहे आणि ह्या लाईनमध्ये जर उभं राहिलो तर कमीत कमी पाऊण तास तरी लागेल. खंडोबा देव, म्हाळसाई आणि बानुबाईंच्या खूप सुरेख मूर्त्या इथे आहेत. मंदिराच्या मागच्या साईडला सर्व पूजा सामग्री, देवांचे फोटो आणि धार्मिक पुस्तके मिळतात.
या गड्डीमध्ये कोणताही फोटो मागितला तर भेटतो, कोणता बी देवचा, देवीचा मागा किंवा देवाचा मागा, सत्यनारायण मागा, लक्ष्मी मागा, वैभव लक्ष्मी मागा, कृष्ण लक्ष्मी नारायण मागा.
अच्छा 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 अच्छा, हां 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 हां.
हे धार्मिक पुस्तक, कोणतेही पुस्तक मागा.
अवघ्या जत्रेमध्ये पुस्तकं फक्त ह्या एकाच ठिकाणी आहेत. मोबाईलमुळे वाचन आता कमी झालेलं आहे. प्रत्येक दुकानाजवळ मोठमोठ्याने गाणी वाजत असतात. एकमेकांशी बोलणंसुद्धा मुश्किल होतं आणि फोनवर बोलणं तर शक्यच होत नाही. सर्व प्रकारच्या चपला इथे उपलब्ध आहेत फक्त 250 रुपयांमध्ये. प्रत्येक माल 50 रुपयामध्ये. इथे केसांना लावण्याचे बो, मंगळसूत्र आदी खूप सारं साहित्य उपलब्ध आहे. जसा मी कॅमेरा दुकानावर फिरवला तसा दुकानदाराने छान पोज देऊन ॲक्शनमध्ये येऊन गेला. वेगवेगळ्या प्रकारच्या चमचम करणाऱ्या बांगड्या इथे उपलब्ध आहेत. लाखाच्या बांगड्यासुद्धा आहेत. एक एक लाखाच्या नाही बरं का, लाखाच्या.
असं मायलेकीचं बोलणं इथे चालू होतं. खंडोबा देव ज्यांचं कुलदैवत आहे त्यांच्या देवघरी होळीच्या दिवशी आरत्या लागतात. आरत्या लागतात म्हणजे कणकेचे दिवे केलेले असतात आणि ते पेटवतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी कान टोचण्याची सुद्धा परंपरा आहे. तर ज्यांचे कान टोचले जातात ते होळीच्या दिवशी खंडोबाच्या मंदिरात आरत्या घेऊन येतात आणि इथून दिव्यातलं तेल असतं ते घरी घेऊन जातात आणि त्या तेलाचा बोळा कानांना लावून नंतर कान टोचले जातात.
गुजराती पर्सवाले 50ला 2, 100ला 4. गुजराती पर्सवाले 50ला 2, 100ला 4. गुजराती पर्सवाले 50.
मुलांनी भरपूर खरेदी केलेली दिसते. थांबा पोराय हो, अडी एवढी गर्दी कशाची आहे मी पाही येते बरं. फक्त 10 रुपयाचा एक रुमाल आणि शेजारी विडे, कोयते असं सर्व लोखंडी सामान दिसत आहे. समोरच शेवचुड्याची प्रचंड मोठी मोठी दुकाने लागलेली आहेत. स्ट्रीट फूड खाऊन भारतीयांमध्ये भरपूर इम्युनिटी वाढलेली दिसते नाही. शिवाजी महाराजांची अतिशय सुंदर अशा पोस्टर्स इथे आहेत आणि सगळेच पोस्टर अतिशय सुंदर आहेत. थोडंसं बार्गेनिंग इथे सुरू आहे. सर्वच पोस्टर्स अगदी अप्रतिम दिसत आहेत आणि बरेचसे इथे विकतसुद्धा घेत आहेत. सर्वात प्रसिद्ध आणि सर्वात चविष्ट बारामती भेळ. बारामती भेळची तुम्हाला 3-4 दुकाने इथे दिसतील. या भेळची चव अतिशय छान आहे म्हणून इथे खूपच गर्दी झालेली आहे. दुकानाच्या बाहेर बायकांची प्रचंड गर्दी सामान घेण्यासाठी आणि माणसं मुलांना बाहेर सांभाळताय. कोणी मुलांना पाणी देतं, कोणी एक छोटं मूल सांभाळून दुसऱ्या मुलाला सुद्धा बोलवतात. मंडळी, यात्रेमध्ये तिसऱ्या प्रकारचे लोकसुद्धा असतात, ते म्हणजे गवशे. गवशे म्हणजे हे काहीतरी गवसण्याच्या काळजीत असतात. गवसणे म्हणजे यांना काहीतरी सापडत आहे का किंवा मिळतं आहे का हे शोधतात, म्हणजे चोर मंडळी. तर जास्त गर्दी असेल तर अंगावरचे दागदागिने नक्की सांभाळावे किंवा किमती वस्तू जत्रेमध्ये घेऊनच जाऊ नये. बारामतीची भेळ फक्त 30 रुपये. ही भेळ अतिशय चटपटीत होती आणि यात कैरीसुद्धा घातलेली होती. यात्रेमध्ये रमतगमत फिरणारे जोडपेसुद्धा होते, अगदी एकमेकांच्या खांद्यांवर हात टाकून वगैरे. एकमेकांचा सहवास असाच आनंददायी असतो ना. बऱ्याच बायकांनी चाटू पण विकत घेतलेले आहेत. बडग्या आणि हे अशा लाकडाची वस्तू यात्रेतच विकत मिळतात.
आपण आता जात आहोत पाळण्यांकडे. तर इथे आधी सुरुवातीला भोई लोकांची दुकानं आहेत आणि मागच्या साईडला शेवचुड्यांची दुकानेसुद्धा आहेत आणि त्यानंतर पुढे सर्व इथे आकाश पाळणे आहेत. सर्वात मोठा हा गोल फिरणारा आकाश पाळणा आणि पुढे मागे जाणारी ही मोठी बोट व्हील. लहान मुलांसाठी हेच सगळ्यात मोठं आकर्षण असतं आणि तरुणाईसुद्धा इथेच रेंगाळत असते. Giant wheel, boat wheel, merry go round, cup and saucer ही सगळी मुलांसाठी आनंदाची गोष्ट आहे. जायंट व्हीलच्या पलीकडे मौत का कुवा आहे. यामध्ये खूप मोठा गोल खड्डा असतो आणि त्यामध्ये मोटरसायकल आणि कार गोल गोल फिरत असतात. अंगावर थरार उत्पन्न करणारा हा खेळ असतो. मुलांसाठी स्पेशल ड्रॅगन ट्रेनसुद्धा आहे. आज यात्रेचा जवळपास 5वा दिवस आहे, म्हणून इथे थोडीशी गर्दी कमी झालेली आहे, नाहीतर इतकी तुफान गर्दी असते की इथे पाय ठेवणेसुद्धा मुश्किल होते. छोट्या मुलांना अशा छोट्या मेरीगो राऊंडमध्ये बसायला खूप मज्जा वाटत आहे. छोट्यांसाठी इकडे घसरगुंडी आहे आणि मुलं खूप मज्जा करत आहेत. इकडे बघा हा मौत का कुवा. यावर्षी हा एक वेगळ्या प्रकारचा आकाश पाळणा आलेला आहे. यातसुद्धा बसून लोक मज्जा घेत आहेत. हे कणखर व्यक्तींचं काम आहे, लेच्यापेच्यांचं हे काम नव्हे. कप अँड सॉसरसारखं फिरणार आहे मेरीगो राऊंड. इथे जिवलग मैत्रिणी भेटतात आणि मग काय, सेल्फी काढण्याची मज्जा काही न्यारीच असते. बघा, हा एक वेगळ्या प्रकारचा वरखाली होणारा पाळणा आहे. मेन गेटच्या बाहेरपर्यंत ही बॅटची दुकाने आहेत आणि ही बॅट इथेच बसल्या बसल्या हे लोक तयार करतात आणि विकतात. जसा जसा माल विकला जाईल तसे तशा ह्या बॅट इथेच बसून तयार करतात आणि स्टिकर वगैरे पण लावतात. क्रिकेट हा तर मुलांचा आवडता खेळ असतो आणि खूप मुलं इथून बॅट विकत घेतात.
इकडे गेल्या त्या
सोबत आलेल्या बायका कुठे गेल्या हा या बाईला पडलेला मोठा प्रश्न. सोबत आलेल्या बायका जर इकडे तिकडे गेल्या तर मग सापडणं खूप कठीण होऊन जातं, कारण गर्दी भरपूर असते. फक्त 10 रुपयात मंगळसूत्र घ्यायचं आहे का कुणाला? इमिटेशन ज्वेलरीची बरसात. मुलींना तर सगळं काही लागतंच बाई.
40 रुपये.
थोडंसं निवांत बसून आईस्क्रीम खाऊया. इकडच्या दुकानांमध्ये चाळण्या, कढया, पोळपाट, लाटणे, चाटू, बडग्या हे सर्व सामान आहे. बिबड्यांचा घाटा शिजवण्यासाठी जी लोखंडी चूल लागते तीसुद्धा इथूनच विकत घेतात आणि इथे खूप छान छान लोखंडी चुलीसुद्धा मिळतात. ज्वारीचे पापड लाटायचे खास लाटणे याच जत्रेत मिळतं. सर्व प्रकारचे स्टीलचे भांडे, पितळी भांडे, लाकडाची भांडी, लाकडापासून बनवलेली चाटू, बडग्या वगैरे भांडी, लोखंडापासून बनवलेले भांडी हे सर्व इथेच विकत मिळतं. टोप्या, पर्स, चादरी, पायपुसणे, अगदी संसारा उपयोगी सर्व प्रकारचं सामान या जत्रेत आपल्याला मिळतं. पूर्वीच्या काळी संसाराला लागणारं सर्व सामान जत्रेतूनच विकत घ्यायचे. आता ही उपयोगिता जवळपास कमी झालेली आहे. आता सर्व वेळी सर्व सामान उपलब्ध असतं. चला मंडळी, आता आपण जत्रेतून बाहेर पडूया. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.